मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. याचं शीर्षक बघून तुम्हाला वाटलं असेल की मी नेमकं काय सांगतोय. होय, वाजंत्री सावधचित्त सावधान, बहुगलबला न करणे असं म्हणायची वेळ आलेली आहे. काय झालंय, वाजंत्रीवाल्यांना लग्नात वाजवण्यासाठी आणलंय, पण ते भलत्याच वाद्याचा गजर करू लागलेले आहेत. भलत्याच वाद्याचा. पाच मंगलाष्टका झाल्यात, आता शेवटच्या मंगलाष्टकेची वेळ आलेली आहे. आता सावध चित्त सावधान असं म्हणायची वेळ आलेली आहे. म्हणजे घटिका भरून आलेली आहे, आता घटिका आली भरून असं म्हणण्याची वेळ आली आहे. तदैव लग्नम सुदिनं तदेव तारा बलेंद्र बलं तदेव असं म्हणण्याची वेळ आली आहे. आणि आता शेवटच्या अक्षता हातातल्या टाकण्याची वेळ जवळ आलेली आहे. अशा वेळी वाजंत्रीवाल्यांनी, पिपाणीवाल्यांनी, तुतारीवाल्यांनी आपापलं वाद्य वाजवून मंगलध्वनी करण्याची वेळ आलेली आहे. अशा वेळी हे मंगलध्वनी न करता अमंगल सूर वाजवू लागले आहेत. दिलेली सुपारी नीट वाजवत नाही आहेत. म्हणूनच सांगायचंय, वाजवणाऱ्यांनी वाजवायचं काम करायचं असतं, तेही मंगलध्वनी वाजवायचं काम करायचं असतं. इतर वेळी बोलवतात ती माणसं वेगळी असतात. काय झालंय, महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागल्यानंतर तुतारीवाल्यांना एवढा चेव चढलाय, एवढा चेव चढलाय की बस, ती तुतारी उलट्या दिशेनं वाजवायला सुरुवात झाली आहे. रोहित पवारांचं ट्विट असो की बाकी कोणाचं बोलणं असो, हे सगळं म्हणजे हातात दिली आहे मशाल रस्ता दाखवायला आणि हे निघालेत चिता पेटवायला. हातात दिली आहे तुतारी मंगल वाद्य म्हणून वाजवायला आणि हे अमंगल ध्वनी बाहेर काढतायत. कशा करता, तर आपलं काही जमलं नाही म्हणून. म्हणजे वेळेवर अडवायचं, नाडवायचं, अपशकून करायचा आणि काहीतरी चुकीचं होतंय हे दाखवायचं. पण कावळ्याच्या शापानं ढोर मरत नसतं हे मला स्पष्टपणे सांगायचं आहे. काय कसलं म्हणजे माणसाचं मला कधी कधी आश्चर्य वाटतं की किती माणसांना आशावादी असावं, किती आशावादी असावं. भयंकर आशावाद जे म्हणतात ना, टोकाचा आशावाद तुम्हाला इथे दिसतो. काय ट्विटरवर आकडेमोड चालली आहे. अरे दोन हजार एकोणीसला त्या चाणक्य म्हणून चाणक्य चाणक्य म्हणून जो खेळ जमला तो दोन हजार चोवीसलाही जमेल असं नाही.
कारण चाणक्यासोबतचा चंद्रगुप्त काढून घेतलाय, डुप्लिकेट चाणक्यासोबतचा ओरिजिनल चंद्रगुप्त काढून घेतलाय, लक्षात ठेवा. त्यामुळे आता तो पुन्हा खेळ जमणे शक्य नाही. काय केला खेळ? भाजप एकशे पाच होतं, उद्धव ठाकरे चांगल्या जागा आल्या होत्या. उद्धव ठाकरेच्या आलेल्या चांगल्या जागा बघून सांगितलं की नाही नाही तुम्ही आता इकडे या, आता आपण मेळ जमवू. तसाच खेळ पुन्हा आता भाजपला दूर ठेवू. एका शहाण्याने आकडे दिले, ते म्हणाले पन्नास इंडीचे, एक्केचाळीस दादाचे, सत्तावन्न एकनाथ शिंदेचे, झाली बेरीज एकशे अठ्ठेचाळीस, बहुमताचा आकडा पूर्ण आणि आता Devendra Fadnavis मुख्यमंत्री होणार नाहीत. हे मिळून एकनाथ शिंदेला म्हणतील की तुम्ही मुख्यमंत्री व्हा आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होऊन जातील. हा हा स्वप्नरंजन, काय मस्त स्वप्नरंजन आहे ना, काय मस्त स्वप्नरंजन आहे. <laughs> हसू येतं मला कधी कधी अशा स्वप्नरंजन करणाऱ्याचं. म्हणजे आपल्याला लेकरं होत नाही तर दुसरा आपल्या घरात आणून त्याला सांगायचं की बाबा तू कर, तुला होऊ दे लेकरू. अरे काय हे, म्हणजे आयुष्यात बहुमताचा आकडा, शंभरीचा आकडा करणं जमलं नाही म्हणून उद्धव ठाकरेला आणलं, त्याला सांगितलं की बाबा तू हो नवरा थोड्या वेळाकरता. कळलं ना नवरा करणं काय असतं ते? म्हणजे आपल्या बायकोचा नवरा दुसरा करून द्यायचा आणि त्याला सांगायचं की थोड्या वेळाकरता तू हो, आणि सांगायचं की होऊ दे लेकरं. अडीच वर्षात संसार चालला, गेला मोडून. का अडकन का बरं? दुसरा नवरा का आणला म्हणून रागावले. बरं नवरा आणला त्यालाही सांगायचं की आता आपण दोघं चिडले ते गेले निघून चाळीस जण, नको म्हणले आम्हाला. तसं आता पुन्हा जे रागराग निघून गेलाय त्याला पुन्हा बोलवायचं आणि म्हणायचं तू हो नवरा. काय चाललंय हे? अ दुसऱ्याची वाट लावायला आपल्या घरात का आग लावून घेताय? कशा करता आग लावून घेताय? म्हणजे आता एकनाथ शिंदेला आणायचं, त्यांना म्हणायचं तुम्ही व्हा मुख्यमंत्री आणि हे भाजपला बाजूला ठेवा. बरं आकडे तरी बघा, दादा आहेत जायला तयार या गणितात. म्हणजे दादानी काय इकडचं सोडून देऊन तिकडं. आणि गंमत सांगतो आणि गंमत सांगतो आता जो कोणी सोडून जाईल, दादा गेले किंवा एकनाथ शिंदे गेले, दोन्ही जाणार नाही त्याची मला पूर्ण खात्री आहे. सोडून गेले तरी एक गेला की दुसऱ्याला फार मजा वाटणार आहे, लक्षात ठेवा. कारण महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आपण पस्तीसच चाळीसच मंत्री धरू, छत्तीस मंत्री धरा, बार त्रिक छत्तीस.
एक गेला की बारा मंत्रीपद मोकळे झाले, सहा सहा वाटून मिळतात आणि सत्ता काय जात नाही. समजा एकनाथ शिंदे गेले, दादाची मजाच आहे की सहा मंत्रीपद जास्त वाट्याला. समजा दादा गेले, एकनाथ शिंदेची मजाच आहे की सहा मंत्रीपद जास्त वाट्याला. त्यामुळे गेलं तरी फरक पडणार नाही हे लक्षात ठेवा. आणि पुढचं गणित सांगून ठेवतो राजे हो, माहितीसाठी सांगून ठेवतो. ज्या कुणाच्या डोक्यात ट्रोजन हॉर्स ट्रोजन हॉर्स दादा ट्रोजन हॉर्स ठरतील, ते काय तर घोड्यात घातलं, मध्ये आणलं, माणसं आली आणि मारून टाकलं, हा जो काही घोळ सांगितला जातो ना, त्या ट्रोजन हॉर्सच्या ऐवजी भारतीय जनता पक्षाने या सगळ्या पार्टीच्या दारात आपल्या शेणाचे पोटे टाकले, त्याचं काय? मी आधीच सांगितलं होतं, बत्तीस जागा भाजपने अशा दिलेल्या आहेत ज्या वेगवेगळ्या पक्षात तिकीट देऊन माणसं उभा केली, त्यापैकी वीस माणसं निवडून आली असं गृहीत धरा, वीसच, बारा पडले असं गृहीत धरू, वीसच आली निवडून धरा. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी वीस सदस्यांनी राजीनामे दिल्यानंतर सभागृहाची सदस्य संख्या दोनशे अडुसष्ट होते आणि दोनशे अडुसष्ट सभागृह सदस्य संख्या झाल्यानंतर बहुमताचा आकडा येतो तो दोनशे सत्तरला एकशे पस्तीस भाजपकडे आहेत, एकशे सदोतीस. कुठे बसलात राजे हो विचार करत, कुठे बसलात? कसल्या उलट्या तुताऱ्या वाजवताय? असलं काही होत नसतं आता, असलं काही होत नसतं. येणार तर देवेंद्रच. आणि तुम्ही पुन्हा म्हणायचं, ते तो म्हणणार मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, आणि तुम्ही म्हणायचं या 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 आमच्या बोकांडी बसा. याच्या पलीकडे तुमच्या हातामध्ये काही उरणार नाहीये, कारण तो पुन्हा येणार आहे तुमच्या बोकांडी बसायला. अर्थात महायुती म्हणून सगळ्यांना घेऊन, कुणालाही तोडून फोडून नाही. त्यामुळे अशी स्वप्न बघणं बंद करा आणि विजय होणार आहे तर तो महायुतीचाच, सत्ता येणार आहे तर ती महायुतीचीच. नमस्कार.